वसईत वीज व्यवस्थेचा मोठा आराखडा, किनारपट्टी भागातील वीज वाहिन्या होणारभूमिगत. आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. वसईतील नागरिकांना सुरक्षित व अखंडित वीज पुरवठा मिळावा यासाठी महावितरणच्या विविध प्रकल्पांना गती देण्याचे निर्देश वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी दिले. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 12 फेब्रुवारी 2026 रोजी वसई पश्चिम येथील जनसंपर्क कार्यालयात महावितरणच्या कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीस महावितरणचे अधीक्षक अभियंता संजय खंदारे तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत वसई मंडळात सुरू असलेल्या आणि आगामी काळात हाती घेण्यात येणाऱ्या विविध कामांची प्रगती, तांत्रिक बाबी आणि नियोजन यावर सखोल चर्चा करण्यात आली. विशेषतः बंच कंडक्टर प्रकल्पाच्या कामांचा आढावा घेत त्याच्या अंमलबजावणीला गती देण्यावर भर देण्यात आला. बैठकीतील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे वसईच्या किनारपट्टी भागातील ओव्हरहेड वीज वाहिन्या भूमिगत करण्याच्या कामाला कार्यादेश देण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. पुढील काही दिवसात या प्रकल्पाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. या प्रकल्पामुळे वादळ, मुसळधार पाऊस आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होणार असून नागरिकांना अधिक सुरक्षित व अखंडित वीज सेवा मिळणार आहे. याशिवाय सतपाळा परिसरात प्रस्तावित वीज उपकेंद्रासाठी निश्चित करण्यात आलेल्या जागेच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू असून लवकरच उपकेंद्र उभारणीच्या कामाला प्रारंभ होणार आहे. या उपकेंद्रामुळे वाढत्या वीज मागणीची पूर्तता होण्यास मदत होणार असून वारंवार होणाऱ्या भारनियमनाच्या समस्येवर दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान, वीज बिल तक्रार निवारण केंद्र सन सिटी येथे स्थलांतरित करण्यात येणार असले तरी सध्याच्या ठिकाणीही सेवा सुरूच राहणार आहे. तेथे कायमस्वरूपी तीन अधिकारी कार्यरत राहणार असल्याचे अधीक्षक अभियंता संजय खंदारे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे नागरिकांना बिल व तक्रारी संदर्भात कोणतीही अडचण भासणार नाही, असेही त्यांनी सांगितले. यावेळी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी प्रशासनाला स्पष्ट सूचना देत वसईतील नागरिकांना अखंडित, सुरक्षित व दर्जेदार वीज पुरवठा मिळावा यासाठी सर्व प्रकल्पांची कामे वेळेत आणि गुणवत्तापूर्ण पूर्ण करण्यावर भर द्यावा, असे निर्देश दिले.